हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी kiran तुमचं स्वागत करते. होळी दिवशीचा म्हणजे रंगपंचमी दिवशीचा हा व्लॉग आहे, म्हणजे थोडेफार क्लिप्स ॲड केलेले आहेत. आणि माझा व्लॉग लेट येण्याचं कारण जे आहे मी तुम्हाला सांगते व्हिडिओच्या शेवटी, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. ह्या थोड्याफार ज्या क्लिप्स आहेत त्या दिवशी मी शूट केल्या होत्या आणि त्यानंतर काही मोबाईलमध्ये थोडासा टेक्निकल इश्यू झाला होता, त्यामुळे बाकी मला जास्त काही शूट नाही करता आलं. तर ही होळी खेळण्याच्या आधीची मुलींची पूर्वतयारी चाललेली आहे. मुलींना मी ऑइलिंग केसांना, चेहऱ्याला वगैरे करून मग नंतरच जे आहे रंग खेळायला पाठवलं. तर मुलींना रंगपंचमी खेळताना पाहून ना लहानपणीच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या आणि दरवर्षी माझं असंच असतं. आता लग्न झाल्यापासून फक्त एकदा की दोनदाच मी जे आहे अशी मनसोक्त रंगपंचमी खेळली आहे, नाहीतर दरवर्षी फक्त मुलींना खेळतानाच पाहायला लागतं. कोण लावलं एवढा कलर? बापरे, छान दिसायलीस. होय, बंद केलो नाही, बंद केले. सो आमच्या वेळेस पण आम्ही खूप जास्त मजा करायचो. रंगपंचमी हा फेवरेट सण असायचा आणि दरवेळेला रंगपंचमी ही एक्झामच्या टाईमलाच यायची, पण तरी देखील एक्झामचं टेन्शन विसरून आम्ही मनसोक्त जे आहे रंगपंचमी खेळायचो. आणि इकडे बघू शकता रुही ऑलरेडी रंगून आली आहे सगळं आणि तिला भूक लागली होती, सो ती नाश्ता करण्यासाठी परत वर आली होती.
गुलाल लगाकर मनाई गई सदियों से चली आ रही परंपरा इस दौरान होली रंग होली
ओके.
प्रेरणा प्रदान करता है.
मी तरी यावेळेस पोळी बनवली नाही आहे, पण खालच्या आमच्या ज्या ताई आहेत, नेबर्स आहेत आमच्या, तर त्यांनी ही पोळी वगैरे दिलेला आहे. हॅलो, नमस्कार, मी kiran स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही पाहिलं की होळी दिवशीचे जे क्लिप्स आहेत थोडे थोडे मी ते ॲड केलेले आहेत. आणि त्या दिवशी ॲक्च्युली मी व्लॉगिंग जे आहे स्टार्ट केलं होतं, पण त्यानंतर ना माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेजचा प्रॉब्लेम सुरू झाला आणि त्याचबरोबर माझा मोबाईल इतका हीट होत होता आणि कुठलेच फंक्शन जे आहेत ऑपरेट होत नव्हते. असे बरेचसे जे आहेत अडथळे आता आपल्या जर्नीमध्ये निर्माण झालेले आहेत. आणि त्यात आणखी एक भर म्हणजे मी ज्या ट्रायपोडनी जे आहे शूट करत होते तोही आता माझ्याकडे नाही आहे, मला नवीन मागवावा लागणार आहे. आणि तर 7च दिवस आपल्या जर्नीला झाले होते, 7-8 दिवस, आणि त्यानंतर आता हे असे जे आहेत अडथळे निर्माण होत आहेत. पण काही हरकत नाही आहे, रोजच्या रोज थोडासा म्हणजे छोटा का असेना पण ब्लॉग नक्कीच येईल. आता कालचा व्लॉग, तर कालचा जो व्लॉग होता तो जुना व्लॉग होता, बऱ्याचशा व्ह्युअर्सना कळलंही असेल जे रेग्युलर आहेत. ॲक्च्युली काय होतं आहे, माझ्या चॅनलवर ना एक 2-3 व्हिडिओ असे आहेत ज्यांना कॉपीराईटचं जे आहे इश्यू होतो आहे, कॉपीराईटचा इश्यू होतो आहे आणि त्यांचं जे म्युझिक जरी हटवलं ना तरी ते पूर्ण क्लिपच जे आहे म्यूट होती आहे, त्यामुळे ते व्हिडिओ ना खराब हो वाटत आहेत खूप जास्त. सो मी असं ठरवलं की त्यांना थोडंसं एडिट वगैरे करून ते रिअपलोड करावेत, म्हणजे ते वेस्ट नाही जाणार. एका व्हिडिओमागे किती मेहनत असते, सगळे म्हणजे जे यूट्यूबर्स आहेत त्यांना माहिती आहे, भरपूर मेहनत असते आणि अशी मेहनतीनंतर जर असं काही इश्यू झाला तर खूप वाईट वाटतं. सो मी ते व्हिडिओ वाया नको जायला याकरिता जे आहे असं करते आहे. आणि बघूया जर जुन्या व्हिडिओचा इश्यू रिसॉल्व झाला तर मग ते नवीन अपलोड केलेले व्हिडिओ जे आहेत मी जे आहे डिलीट करेन. पण या 30 डेजची जी जर्नी आहे ना त्यामध्येच हे 1, 2, 3 व्हिडिओ आहेत ते रिअपलोड होतील. तर हेच मला क्लिअर करायचं होतं. बऱ्याच जणांना वाटलं असेल की जुना व्हिडिओ परत का अपलोड केला आहे वगैरे, तर हेच सांगायचं होतं. आणि 30 days 30 vlogs हे जे मी चॅलेंज घेतलेलं आहे ते मग कितीही आता अडथळे येवो, स्टोरेजचा प्रॉब्लेम असो किंवा मोबाईलचा असो, मी ते कंप्लीट करणारच आहे. आणि आत्ता देखील ना मी माझ्या मोबाईलवरून जे आहे शूट करायला घेतलंच होतं. ॲक्च्युली आज रविवार आहे, संडे आहे आणि आज मी हा व्लॉग एंड करते आहे, म्हणजे होळी दिवशी स्टार्ट केलेला. तर बघा किती दिवस लागलेत हे सॉल्व करायला, म्हणजे 1-2 दिवस गेलेत ऑलमोस्ट, पण अजूनही प्रॉब्लेम जो आहे सॉल्व झालेलाच नाही आहे मोबाईलचा. तर आज मी मिस्टरांचा, आज संडे आहे, मिस्टर घरी आहेत, सो मिस्टरांच्या मोबाईलमधून हा व्हिडिओ जो आहे शूट करते आहे आणि आज हा एंड करते आहे. सो आजचा व्हिडिओ थोडासा लेट येईल, उद्या आपला जो आहे नवीन व्हिडिओ येईलच, तर जर्नी ही कंटिन्यू राहणारच आहे. चला असंच मला सपोर्ट करत राहा, असंच तुम्ही मला समजून घ्या आणि माझ्या ह्या 30 days 30 व्लॉगच्या जर्नीमध्ये तुम्ही सोबत राहा. चला तर मग परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.